कोणाला असं वाटत असेल की आम्ही खचलो, दबलो, तसं नाहीये. एक छावा नावाचा चित्रपट येऊन गेला, त्याच्यामध्ये आपण छत्रपती संभाजीचा संघर्ष पाहिला. तो संघर्ष आपल्या वाट्याला आलेला लक्षात घ्या. त्या काळामध्ये कवी भूषण होता, कवी भूषण. छत्रपती संभाजी जेव्हा निराश झाले, चारी बाजूनी घेरले गेले आणि आता काय करावं हा जेव्हा त्यांना प्रश्न पडला, तेव्हा कवी भूषणने त्यांना एक मंत्र दिला जो आपल्या शिवसैनिकांसाठी सुद्धा तेवढाच उपयोगाचा आहे. कवी भूषण सांगतो संभाजी राजाला, कवी भूषण संभाजीराजांना सांगतो, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिना लढे उन पर है धिक्कार. काय सांगतो कवी भूषण संभाजी राजांना? हार गए जो बिना लढे, तो महाराज उठा, आता लढायला पाहिजे आपल्याला. हार गए जो बिना लढे उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. तू भोर का पहला तारा है, तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, यह अधिकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. आपल्याला सुद्धा ह्याच मार्गाने जायचं आहे. छत्रपती संभाजी लढला, त्यांनी परिवर्तनाची एक दिशा दाखवली, संघर्ष केला, त्यातून महाराष्ट्र उभा राहिला आणि परिवर्तन करण्याची ही ताकद जी आहे शिवसैनिकामध्ये. मगाशी नाशिकच्या पराभवावर चर्चा झाली. नाशिकचा पराभव का झाला? उद्धव साहेब, आपण खूप विश्लेषण केलं, पण नाशिकच्या पराभवाचं विश्लेषण वॉशिंग्टनमध्ये झालं, म्हणजे महाराष्ट्राच्या. आपण म्हणतो का हरलो, का हरलो, का हरलो, पण नाशिकच्या पराभवाचं विश्लेषण जर कोणी केलं असेल तर ते वॉशिंग्टनला झालं. तुलसी गबार्ड, नाव लक्षात ठेवा, तुलसी गबार्ड ही साधी बाई नाही आहे, मोदीची बहीण आहे.
मोदी तिला सिस्टर तुलसी म्हणतात. आणि आता मोदी अमेरिकेला गेले होते तेव्हा जाताना इथून कुंभ स्नानासाठी जे गंगाजल त्यांनी सगळ्यांना पाठवलं, त्या गंगाजलाचे कुंभ घेऊन हे मिस्टर नरेंद्र मोदी अमेरिकेला गेले आणि तुलसी गबार्डला सुपूर्द केलं. फोटो आले आहेत. ही तुलसी गबार्ड साधी बाई नाही आहे, ही ट्रम्प सरकारमध्ये गुप्तचर विभागाची प्रमुख आहे, इंटेलिजन्स ब्युरोची प्रमुख आहे तुलसी गबार्ड. त्या बाईने सांगितलं परवा, काय सांगितलं? ईव्हीएम हायजॅक होतंय आणि ईव्हीएम मुळे निकाल बदलले जाऊ शकतात. ईव्हीएम मुळेच, आपण पण सकाळी विनायकराव बोललात, तुलसी गबार्डने सांगितलंय, अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुखांनी सांगितलंय आणि मोदीच्या बहिणींनी सांगितलंय. तिच्या हातात गंगाजल आहे, ती खोटं बोलणार नाही. मोदीने तिच्या हातात गंगाजल दिलाय, त्याच्यामुळे ती खोटं बोलणार नाही. आणि ईव्हीएम मध्ये घोटाळा होतो, ईव्हीएमच्या माध्यमातून निकाल फिरवले जातात, हे जेव्हा तुलसी गबार्ड सांगते वॉशिंग्टनमध्ये बसून, तेव्हा महाराष्ट्राचा निकाल हा अशा पद्धतीनं का लागला याचं उत्तर जगाला मिळतं. बरोबर ना? मग आम्हाला वाटतंय की नाशिकमध्ये नाही, महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशामध्ये गेल्या 14 वर्ष 10 वर्षापासून एक काय चाललंय. खरं म्हणजे आजच्या या शिबिराला आपण तुलसी गबार्डलाच बोलवायला पाहिजे होतं मार्गदर्शन करण्यासाठी. तुलसी गबार्डला आपण पुढल्या वेळेला बोलवू विधानसभेच्या आधी की महाराष्ट्राला मार्गदर्शन करा. पण अशा प्रकारे शिवसैनिकांचं अशा प्रकारच्या निर्णयानं मनोधैर्य खच्ची होणार नाही, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला हिंदुत्व शिकवताय नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस. तुम्ही कधी हिंदू झालात? हा, तुम्ही कधी हिंदू झालात? एक सुंदर वाक्य आहे, जो जितका पापी, कपटी आणि पाखंडी असतो तो स्वतःला हिंदुत्ववादी असल्याचं ढोंग करतो. आम्ही ते करत नाही, आम्ही आहोत. आम्हाला बाळासाहेबांनी बाळकडू दिलेला आहे. आणि आजच्या शिबिराचं जर म्हणाल तुम्ही तर तोच एक संदेश आहे की आम्ही लढायला तयार आहोत. तुम्ही आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करा, आम्ही संघर्ष करायला तयार आहोत. माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहायला आम्ही सज्ज आहोत. आम्ही आमच्या नेत्याच्या पाठी उभे राहू, ठामपणे उभे राहू, महाराष्ट्रात उभे राहू, देशात उभे राहू आणि तुमचं जे ढोंग आणि पाखंड आहे हे उघडं पाडू.
या राज्यामध्ये जे चाललंय सध्या, ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, या चष्मा, आज हे महाशय परत गावाला गेलेले आहेत. मला आता भीती वाटते, आज पौर्णिमा आहे, अमावस्या आहे, काय आहे, कोणाचा आता जाणार आहे, कोणाचा बकरा कापणार आहे. आता आम्हाला महाराष्ट्राला पौर्णिमा अमावस्या आली की भीती वाटते. एवढा अंधश्रद्धाळू हा महाराष्ट्र कधीच झाला नव्हता. हा महाराष्ट्र पुरोगामी आहे, फुले शाहू आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा, बाळासाहेब ठाकरेंचा हा महाराष्ट्र आहे. माननीय उद्धव साहेब, आज सकाळपासून या नाशिकमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आज सकाळपासून सर्व वृत्तवाहिन्यांवर या शिबिराचं वृत्त दाखवलं जात आहे आणि या शिबिरातून आपण काय संदेश देणार आहात त्याकडे जे गावाला गेलेले आहेत ते सुद्धा तिथे टीव्ही लावून बसलेले आहेत. तेव्हा हा महाराष्ट्र आपल्या मार्गदर्शनाची वाट पाहतो आहे आणि नक्कीच हे मार्गदर्शन शिवसैनिकांना, महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला योग्य दिशा दाखवल्याची मला खात्री आहे. मी आपला अत्यंत आभारी आहे की आपण आज मुंबईतून इथे आलेला आणि शिवसैनिकांना भेटताय. हा शिवसैनिक तुमच्यावर जीवापाड प्रेम करतो आहे. हा 15 विधानसभा मतदारसंघातून आलेला शिवसैनिक आहे. त्याने विधानसभेच्या निवडणुकीत जोरदार लढाई केलेली आहे आणि ती लढाई जरी तो हरला असला तरी तो जिद्द हारलेला नाही, तो जिद्दीने परत पुढल्या लढाईसाठी सज्ज झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर आणि मार्मिक शब्दात आदरणीय राऊत साहेबांनी ही गोष्ट आपल्याला पटवून दिली आहे की जंग तक पक खत्म नहीं होती जब तक जीत हमारी नहीं होती. आणि अर्थातच यशाचं हे जे गुपित आहे ते आपल्या सगळ्यांसमोर उघडण्यासाठी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या कुटुंबाचं, या संघटनेचं नेमकं पुढचं धोरण काय असेल यासाठी तमाम नाशिककर आज इथे उत्सुक आहेत. मी आदरणीय उद्धव साहेब यांना विनंती करेन की आपण नाशिककरांना संबोधित करावं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंचा.
उपस्थित सर्व लढवय्या शिवसैनिक बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, दिवसभर आपलं शिबिर सुरू आहे आणि आपण म्हणाला तसे सर्वजण तुम्ही माझी आतुरतेने वाट पाहताय किंवा पाहत होतात ना रे. आता त्याला दोन कारण आहेत. एक तर माझं भाषण ऐकायला खरंच आतुर असाल किंवा माझं भाषण शेवटचं आहे आणि हे झाल्यानंतर आपण सुटणार आहोत, त्याच्यामुळे वाट कशाच आहे म्हणजे नेमक्या कोणत्या गोष्टीसाठी बघतात मला नाही माहिती. भाषणाचे ना तुम्हाला खरंच धन्यवाद देतो, कारण मगाशी शिवसेना प्रमुखांचं मनोगत तुम्ही ऐकलं. मी तर भाग्यवान आहे, मला मा आणि बाळासाहेबांसारखे आई वडील लाभले आणि त्यांनी माझ्या पाठीशी तुमच्यासारखी जी पुण्याई उभी करून ठेवले याच्यासारखं भाग्य हे सत्तेपेक्षा कित्येक पटीने जास्त आहे. कारण सत्ता असली का सगळे तिकडे जातात, ही तर जगराटी आहे. पण सत्ता नसताना जे राहतात तो खरा निष्ठावान आणि तो खरा आपला सोबती असतात. कारण सत्यनारायणाची पूजा असली का तीर्थप्रसादाला सगळेच जातात, तसे सगळे जात आहेत, जाऊ द्या. पण तुमच्या सारखे खरोखर ज्याला आपण वाघाचे छावे म्हणू असे मर्द शिवरायांच्या मावळ्याचे वारसदार माझ्या सोबत आहे, त्याचा मला अभिमान आहे. उन्हाळा तर तापलाय, खूप गरम झालाय महाराष्ट्र, रेकॉर्ड ब्रेक. आणि शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मला आठवत आहे की ज्या वेळेला अशा उन्हामध्ये सभा व्हायच्या, म्हणजे आता तर आपण हॉलमध्ये आहोत, एसी कमी पडतोय, उन्हातानाच्या मोर्चात किंवा सभेमध्ये शिवसेना प्रमुख म्हणायचे की जमीन तापले, वरनं सूर्य आग ओकतोय, पण मधली तुमची डोकी नुसती उन्हाने नाहीत तर अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तापलेत की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण नाहीतर गरम असे सगळेच होतात. हो, विचाराने किती तुम्ही तापलायत हे महत्वाचं आहे. त्याच्यावरती उद्या आपलं भविष्य आणि आपल्या महाराष्ट्राची नेमकी दिशा ही ठरवणार आहे. ही दिशा आपण ठरवणार, हे गद्दार नाही ठरू शकत.
हा सगळा जो काही इतिहास आपण मगाशी मी येताना मुंबईचा पवाडा ऐकत होतो, माझी मैना गावाकडे राहिली, संयुक्त महाराष्ट्राचा लढा. आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे संयुक्त महाराष्ट्राचा लढा काय तीव्रतेने लढला गेला आहे? किती 2-3 हात उभे फक्त राहिले असतील. तो आकडा आहे 105 हुतात्म्यांचा, हा सरकारी आकडा आहे. पण जसं आता संजय राऊत आपण उल्लेख केला तुलसी गबार्ड, तसंच त्यावेळेला एक परदेशी पत्रकार आल्या होत्या ताया झिंकिन, 5 मृतदेह त्या स्वतः पत्रकार महिलेने पाहिलेले. आणखी किती किती जणांना त्यांनी गोळ्या घातल्या असतील त्याची काही नोंदच नाही. म्हणजे आज जी काय आपली मुंबई लुटली जाते, सगळं काही गुजरात गुजरात गुजरात, सगळ्या गुजरात्यांबद्दल माझा राग नाहीच आहे, पण खास करून जे दोन तिकडे बसलेत त्यांना कल्पना नाही महाराष्ट्र. हो, त्यावेळेला पंतप्रधानपदी नेहरू बसले होते आणि उघड्या गाडीतून नेहरू फिरायचे नेहमी, पण मराठी माणूस एवढा पिसाळ.